आज गरज नसलेल्या शक्तीपीठ महामार्गासाठी 85,000 कोटी रुपये मंजूर केले त्या सरकारनं. आमची घरदारं, शेती, वर्षभराचं उत्पन्न आणि माझ्या शेतकरी राजाच्या पोरांचं सगळं आयुष्य आणि भविष्य वाहून गेले आज पुरात. आमच्या शेतकरी राजाला नुकसान भरपाई म्हणून 2000 कोटी रुपये मंजूर केले त्या सरकारने. हेक्टरी 8,500 रुपयांनी माझ्या शेतकऱ्याला भस्म तरी कपाळाला लावायला येईल का? हे जरा डोक्यात शिरून द्या मायबाप सरकार. ओला दुष्काळ जाहीर करा आणि हेक्टरी 50,000 रुपये मदत करा. या अतिवृष्टीने एकदा शेतकरी सावरून द्या. शेतकरी तुमचंही कर्ज फेडू शकतोय मायबाप, हे लक्षात असून द्या. शेतकरी जगला तर सगळं काही जगल. माझा शेतकरी आज मेटाकुटीला आलाय. माझा शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे, एवढंच लक्षात ठेवा आणि ओला दुष्काळ जाहीर करा.